नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत khandeshi kadi. एखाद वेळेस काय होतं, कढी फुटते, मग दही वेगळं पाणी वेगळं असं न होता आज आपण इथे अगदी एकसंध अशी कढी बनवणार आहोत. ही कढी खानदेशात फुनक्यांसोबत खाल्ली जाते, एवढी मस्त लागते. चला तर मग khandeshi kadi बनवायला सुरुवात करूया. तर खान्देशी एकसंध कढी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी गच्च भरून एवढे दही घेतले आहे. आता दहीमध्ये आपण बेसन मिक्स करूयात. दही आणि बेसन असं एकत्र फेटून घेऊयात. तर इथे एक मोठी वाटी गच्च भरलेल्या दह्यामध्ये दोन ते अडीच चमचा एवढं बेसन घातलं. दीड ते दोन चमचाही घालू शकता. दही थोडंसं घट्टसर आहे म्हणून मी दोन ते अडीच चमचा एवढं घातलं. दही थोडंसं कमीच वापरायचं, मस्त अशी कढी होते मग. आता बेसन सर्व मिक्स मी चमचाने करून घेतलं. त्यानंतर आता रवीने आपण हे दही चांगलं फेटून घेऊयात. अजिबात बेसनाची यात गुठळी नाही राहिली पाहिजे, तोपर्यंत मस्त रवीने असं फेटून घ्यायचं. तर आता कुठेही गुठळी नाही आहे, तर यात थोडंसं पाणी घातलं आणि अजून थोडंसं घुसळून घेऊयात. मग थोडंसं पाणी घातल्यावर दहीही चांगलं फेटल्या जातं किंवा जेवढी कढी हवी असेल तेवढं पाणी घालूनही घुसळून घेऊ शकता. पण बेसनात एखाद गुठळी राहिली तर ती मुडत नाही. नंतरही आपण वरून पाणी घालू शकतो, म्हणून थोडंसं पाणी घालून मी दही आणि बेसन मस्त असं घुसळून घेतलं. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यात एक तीन ते चार हिरवी मिरची तुकड्यांमध्ये करून घेतली. सोबतच सात ते आठ लसण पाकडा, अगदी छोटूसा आल्याचा तुकडा. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. मिरची तिखट नाही म्हणून मी तीन ते चार एवढ्या घेतल्या, तुम्ही दोन ते तीनही घेऊ शकता. आता इथे आपण मिरचीचा असा ठेचा तयार करून घेतला. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेऊयात. यात घालूया एक चमचा एवढे साजूक तूप. khandeshi kadi आहे म्हणून साजूक तुपात मस्त अशी होते. तुम्ही तेलही घालू शकता तुमच्या आवडीनुसार, किंवा साजूक तुपाचं प्रमाण अजून थोडं वाढवू शकता किंवा कमी अधिक करू शकता. तर इथे एक ते दीड चमचा एवढं साजूक तूप घातलं. एक चमचा मोहरी चांगली फुटू दिली. त्यानंतर जिरे घालायचे. जिरेही मस्त असे तळतळले की मग हिंग घालायचे. सोबतच इथे आपण घातले दोन ते तीन लवंगा, त्याचबरोबर थोडेसे मेथीचे दाणे आणि एक छोटूसा तुकडा दगडफुलाचा. आता कढीपत्त्याची पानं घालूयात. यातच चिरलेली कोथिंबीर घालूयात. कोथिंबीरचा स्वाद मस्त असा फोडणीत येतो म्हणून अजून थोडी कोथिंबीर घातली तरी काही हरकत नाही. आणि हे मस्त असं थोडंसं परतवून घेऊयात. आणि परतल्यानंतर आता यात घालूया आपण जे आपण हिरवी मिरची, लसूण, आल्याचा ठेचा करून घेतला होता तो घालूयात. तो सुद्धा मस्त यात परतवून परतवून घेऊया. यातच थोडीशी पाव चमचा एवढी हळद घालून चांगलं आता परतवून घेऊयात. मध्यम ते मंद आचेवर चांगलं खमंग हा ठेचासुद्धा या फोडणीमध्ये मस्त परतवून परतवून घेऊयात. अगदी चरचरीत अशी फोडणी झाली पाहिजे. आणि मस्त अशी ही चरचरीत फोडणी झाली की त्यानंतर आता आपण यात घालूया फेटलेले दही आणि बेसन.
थोडंसं चमच्याला लागलं होतं ते मी काढून घेतलं आणि फेटलेले दही बेसन घालूयात आता. आणि गॅस आता मंद आचेवर करून यात थोडंसं पाणी घातलं आणि मंद आचेवरच हे आता एकसारखं आपण मिक्स करून घेऊयात. जेवढी आपल्याला कढी हवी होती तेवढं कढी वाढवून घेऊयात आणि पाणी घातल्यावर आता सर्व हे मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, मस्त असा कढीला रंग आला आहे. उकळी येईपर्यंत मंद आचेवर ही कढी अशीच ढवळत राहायची आहे, कुठेही न थांबता अशीच ढवळायची, म्हणजे एकसंध अशी कढी होते. सुरुवातीलाच गॅस आपण मोठ्या आचेवर केला आणि चमच्याने ढवळले नाही तर कढी अशी फुटते. तर जोपर्यंत कढीला पहिली उकळी फुटत नाही तोपर्यंत मी चमच्याने अशीच कढी ढवळत राहिली आणि गॅस अगदी मध्यम ते मंद आचेवरच ठेवला आहे. अजिबात मोठ्या आचेवर केला नाही किंवा जास्त मध्यम आचेवरसुद्धा नाही. तर आता पहिली उकळी फुटली, आत्ता घातले मी चवीनुसार मीठ. असं मीठ थोडंसं उशिराने घालायचं म्हणजे कढी फुटत नाही. तर हे पहा, अजिबात तुम्हाला कढी इथे फुटलेली दिसत नाही आहे. आत्ताच कढी एकसंध अशी झाली आहे. आता मोठ्या आच आचेवर चांगली खळखळ उकळी काढून घेऊयात. मोठ्या आचेवर दोन ते तीन मिनटं खळखळ उकळी आल्यानंतर एक मिनटं कढी अशी शिजवायची, एक ते दोन मिनटं. मंद आचेवर दोन तीन मिनटं कढी शिजवून घेतली. वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि अर्धा ते एक मिनटं पुन्हा कोथिंबीरीसोबतही मस्त कढी कडून घेतली आणि गरमागरम कढी सर्व करूयात. अगदी मस्त अशी ही Khandeshi kadi आपली तयार आहे. नसेल तुम्हाला लवंग दगडफूल घालायचे तरी काही हरकत नाही, पण एकदा करून पहा, खूप छान अशी कढी होते. तुपाच्या ऐवजी तेलही वापरू शकता, पण साजूक तूप, लवंग, मेथीदाणे आणि दगडफुलाने मस्त कढी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.